नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आंबा या फळपिकाचं भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतले जाते, ज्यामध्ये महाराष्ट्र असेल, गुजरात असेल, आंध्रा असेल, अशा बऱ्याच ठिकाणी आंबा या फळपिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतले जाते. तर आज आपल्याला जे आंब्यामध्ये जे येणारं जे वातावरण आहे ते दिवसेंदिवस चेंज होत चाललेलं आहे, कारण या ठिकाणी खूप अवकाळी पाऊस पडल्यामुळं आंब्यामध्ये जो मोहर येतो तो नोव्हेंबरमध्ये दिसाय दिसायला लागतो, नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये, पण तसं झालेलं नाही. तर यामध्ये काही झाडाला पालवी फुटत आहे आणि काही झाडाला स्टॉप अन्नद्रव्य झालेलं आहे. तर आपल्याला लवकर मोहर येण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची तुम्हाला मी फवारणी सांगतो, ती ही फवारणी या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला करायची आहे. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला यामध्ये या वातावरणामुळं, थंडीमुळं आणि जास्त पाऊस झाल्यामुळं यामध्ये आंब्यामध्ये जो हा बदल दिसून आलेला आहे की जो नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये मोहर येतो तो आलेला नाही. याचं एकच कारण की या पावसामुळं जे ताण पाहिजे होता ते ताण आंब्याला बसलेला नाही. त्यासाठी आपल्याला अशा ह्या पालव्या फुटत आहेत आणि या पालव्यामधून आपल्याला लवकर मोहर येण्यासाठी ही फवारणी घ्यायची आहे. एक खूप महत्त्वाची फवारणी आहे. यामध्ये आपल्याला असे जर अन्नद्रव्याचं स्टॉप करायचं असेल यासाठी आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस नावाचं एक खत आहे, पोटॅशियम मॅग्नेशियम असलेला, ते आपल्याला सात ग्राम प्रति लिटरला घ्यायचं आहे. याचं फवारणी करायची आहे आणि त्याच्यासोबत एक ग्राम चिल्ट्रेट पोटॅशियम हे आपल्याला घ्यायचं आहे. याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला ही फवारणी करायची आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला दुसरं एक महत्त्वाचं गोष्ट सांगतो, ज्यामध्ये की याचे जर व्हाईट असतात रेषा या पानामध्ये तर आपल्याला या ठिकाणी हे तेरा झिरो पंचेचाळीस फवारायचं आहे. आणि दुसरं जर याच्यामध्ये जर येलो कलर आला तरच हे आंब्यामध्ये टॉपिक फुटता जाईल, या ठिकाणी मोहर निघल. तर त्यासाठी आपल्याला एक बारा दिवसाच्या दुसऱ्या बारा दिवसानंतर आपल्याला एक फवारणी झिरो बावन्न चौतीसची करायची आहे, ज्या माध्यमामधून ही पालवी लवकरात लवकर ॲक्टिव्ह होईल आणि या ठिकाणी मोहर यायला सुरुवात होईल. हा जो बाग दिसतो तुम्हाला हा केशरचा बाग आहे. या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी बाग म्हणजे काही ठिकाणी आंबे फुटलेली आहे तर पालवी आलेली आहे आणि काही ठिकाणी नाही आलेली आहे. तर अशा अवस्थेमध्ये, अशा कंडिशनमध्ये आपल्याला हे दोन बारा बारा दिवसाच्या कालावधीनं हे चिल्ट्रेट मायक्रोन्यूट्रन जे आहेत हे फवारायचे आहेत. या ठिकाणी अशा ठिकाणी जे स्टॉप होताल आणि या ठिकाणी मोहर याला सुरुवात होईल. हे बघू शकता. अशा जर मोहर येण्याचे दोन लक्षण आहेत. हे जे खालचे जे पानं जे लीफ आहेत हे लांब असतात आणि याच्या पिवळसर मधातल्या रेषा असतात आणि या ठिकाणी जो हे जे मधातला पॉईंट दिसतो याचा टॉपिक हा ॲक्टिव्ह असतो. या ठिकाणी मोहर याला सुरुवात होते, परंतु कालांतराने पाऊस जास्त झाल्यामुळं मोहर लेट येत आहे. त्यासाठी पुढच्या महिन्यामध्ये हा जास्तीत जास्त आंब्यावर मोहर येऊ शकतो, कारण नोव्हेंबरपासून सुरुवात होती, परंतु या पावसाच्या वातावरणामुळं लेट होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण ही फवारणी जर केली तर या माध्यमामधून तुम्हाला आंब्या फळपिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेता येईल आणि तुमचे जो बेनिफिट आहे, तुमचं जे टार्गेट आहे या ठिकाणी तुम्हाला कव्हर करता येईल. शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त जे फळबागावाले शेतकरी असतात आंब्याचे त्यापर्यंत शेअर करा. तोपर्यंत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.